ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
शिवसेना व मुस्लिम बेलदार सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे व शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ पश्चिमेकडील नवीन भेंडीपाडा या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम गुरुवार दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन नगरसेवक संदीप भराडे, नगरसेविका अल्पना गोरे यांनी केले होते. यावेळी अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचबरोबर मुस्लिम बेलदार सामाजिक संस्थेच्या वतीने आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर, नगरसेवक संदीप भराडे, नगरसेविका अल्पना गोरे, भूषण वाळेकर, योगेश गोरे, अरविंद माळुसरे, पद्माकर दिघे, प्रकाश डावरे, महेश वाळुंज, नीता परदेशी यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
5 फेब्रुवारी. सगळ्यात महत्वाचं हे आहे, दरवर्षी काही ना काही कार्यक्रम अण्णांच्या वाढदिवसानिमित्त होत असतात, परंतु आम्ही आमच्या वॉर्ड क्रमांक 14 तर्फे याच्यामध्ये एक असा खारीचा सहभाग घेतला का आमच्या इकडे आमचं जे जनसंपर्क कार्यालय आहे त्याचं उद्घाटन, त्याचप्रमाणे मुस्लिम बेलदार समाज या समाजासाठी देखील आपण येथे जागा उपलब्ध करून दिलेली आहे. या माध्यमातून मुस्लिम बेलदार समाज इथे मोठ्या प्रमाणात आहे या विभागामध्ये, तर त्यांच्यासाठी मुस्लिम समाजासाठी ज्या काही मोठ्या योजना असतील, ज्या काही कागदोपत्र लागत असतील, तर त्या सगळ्यांचा आपण येथून एक सेंट्रलाइज असं ऑफिस तयार करत आहोत का जेणेकरून त्यांना शैक्षणिक योजना असतील, कुठल्याही योजना असतील, त्यांचा आपण इकडनं कार्य करणार आहोत. त्याचप्रमाणे अण्णांनी जो आम्हाला एक प्रेरणा दिली आणि जी वारसा दिलेला आहे का सतत जनसंपर्क करत राहणं, सत्तेत असो किंवा नसो, आणि त्याचप्रमाणे 24 तास 7 दिवस जनतेसाठी तुम्हाला जे करता येईल ते करायचं आहे, तर त्यांचाच आदर्श आम्ही समोर ठेवून आज येथे छोटेखानी या कार्यक्रमाचं या ऑफिसचं उद्घाटन केलेलं आहे. आणि आज अण्णांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांच्याच कार्यातून प्रेरणा घेऊन आम्ही त्यांच्याच हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि अण्णांचा आशीर्वाद, वहिनींचा आशीर्वाद कायम आमच्या सोबत असतो. आणि त्याचप्रमाणे राजेंद्रजी वाळेकर जे आहेत ते आमचे प्रमुख मार्गदर्शक आहेत, त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही पुढे जात असतो. हा समाज खूप मोठ्या प्रमाणात इथे असल्या कारणाने त्या समाजाचे सगळे सदर आणि सगळे अध्यक्ष हे पण आमच्या सोबत येथे आहेत. आणि आज या चांगल्या शुभदिनी आम्ही या कार्यक्रमाचं कार्यालयाचं उद्घाटन केलंय आणि असेच आम्ही पुढे अण्णांच्या मार्गदर्शनातून पुढे कार्य करत राहू हे तुमच्या सगळ्यांच्या समोर ग्वाही देतो.